नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनवर आज चर्चा तुमची आमची या सदरामध्ये विशेष चर्चा होते आहे आणि ते म्हणजे शेतकरी आत्महत्या कमी करण्यासाठी. मंडळी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत हीच खऱ्या अर्थानं गंभीर समस्या आहे. त्याहीपेक्षा त्या अधिक संख्येनं होत आहेत हे खूपच चिंताजनक आहे. असं घडायला नको आहे. म्हणूनच आपण त्या विषयावर ज्यांनी आपणाला राय मागितली होती त्यांच्यासाठी काही मुद्दे आपण इथं देतो आहोत. शेतकरी आत्महत्या ही अत्यंत गंभीर आणि संवेदनशील समस्या आहे. ही समस्या सोडवण्यासाठी आर्थिक, सामाजिक आणि मानसिक अशा विविध पातळ्यावर प्रयत्न होणे आवश्यक आहे. आपण या विषयावर ज्यावेळा सखोल चर्चा करू त्यावेळा तीन प्रामुख्यानं मुद्दे समोर येतात. त्यापैकी पहिला मुद्दा आहे आर्थिक उपाय आणि कर्ज व्यवस्थापन. यामध्ये कर्जमाफी, पीक विमा, हमीभाव आणि सावकारी पाशातून सुटका यासारख्या विषयांचा समावेश होतो. तर दुसरा विषय आहे शेती तंत्रज्ञान आणि जोडधंदे. कमी खर्चात शेती कशी करावी, सिंचन व्यवस्था आणि दुग्ध व्यवसाय किंवा कुक्कुटपालनासारखे शेतीपूरक व्यवसाय यावर आपण चर्चा करू शकतो. आणि तिसरा मुद्दा आहे सामाजिक आणि मानसिक आरोग्य. शेतकऱ्याचे मनोबल वाढवणे, समुपदेशन करणे आणि ग्रामीण भागातील आरोग्य सुविधा या महत्त्वाच्या विषयांचा आत खऱ्या अर्थानं समावेश होत असतो. आपण सर्वप्रथम बघूया की यातला कोणता मुद्दा आपल्याला समोर घेता येईल. आता आर्थिक उपाय आणि कर्ज व्यवस्थापन या विषयापासून आपण सुरुवात जर केली तर आपल्याला पुढील मुद्दे लक्षात येऊ शकतात. शेतकऱ्याच्या जीवनात आर्थिक स्थैर्य येण्यासाठी कर्ज आणि उत्पन्नाचे नियोजन करणे अत्यंत आवश्यक आहे. एक तर संस्थात्मक कर्ज पुरवठा झाला पाहिजे, ज्याच्यामध्ये सावकारी पाशापासून मुक्त होण्यासाठी बँकाकडून आणि सहकारी सोसायट्याकडून कमी व्याजदरात कर्ज मिळणं अपेक्षित आहे. पीक विम्याचा विचार केला तर नैसर्गिक आपत्तीमुळे अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल किंवा अचानक वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव असेल, होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण मिळवण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना सारख्या योजनांचा लाभ देता आला पाहिजे आणि घेता पण आला पाहिजे. बाजारभाव आणि हमीभाव. पिकाला योग्य भाव मिळण्यासाठी सरकारी हमीभाव आणि बाजार समितीतील प्रक्रिया समजून घेणं आवश्यक आहे. कर्ज पुनर्गठनाच्या बाबतीत विचार केला, जर एखाद्या वर्षी पीक आले नाही तर कर्जाचे हप्ते पुढे ढकलणे किंवा व्याजात सवलत मिळणे हे अपेक्षित आहे. मंडळी, यासोबतच आपण बघितलं तर तिथं सामाजिक आणि मानसिक आरोग्यसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेकदा आर्थिक संकटामुळे शेतकरी मानसिक दडपणाखाली येतो, ज्यामुळे नैराश्य येते आणि एकाकीपणाची भावना वाढते. हे रोखण्यासाठी समाजाने त्यांना मदत केली पाहिजे आणि कुटुंबाने सुद्धा खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. एकतर मानसिक ताणतणावात व्यवस्थापन झालं पाहिजे. शेतकऱ्यामध्ये नैराश्याची लक्षणे कशी ओळखावीत आणि मानसोपचार तज्ज्ञाचा किंवा हेल्पलाईनचा मदत घ्यावी लागणार आहे. शिवाय सामाजिक आधार आणि लोकसहभाग.
गावातील कम्युनिटी किंवा बचत गटाच्या माध्यमातून एकमेकांना आधार देणारी यंत्रणा कशी उभा करता येईल हे आपल्याला पाहावं लागणार आहे. व्यसनमुक्ती आणि समुपदेशन. ताणतणावामुळे लागणारी व्यसने कशी रोखावीत आणि कौटुंबिक संवाद कसा वाढवावा यावरही जोर दिला पाहिजे आणि जेणेकरून मग शेतकऱ्याचं मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन वेळेवर झालं, शिवाय सामाजिक आधार आणि लोकसहभाग त्याला मिळाला आणि व्यसनमुक्ती झाली आणि समुपदेशन झालं, तरीही या गोष्टीचा शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. यासोबतच तिसरा मुद्दा आहे शेती तंत्रज्ञान आणि जोडधंदे. शेतीचा खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी शेती तंत्रज्ञान आणि जोडधंदे हे दोन अत्यंत प्रभावी मार्ग आहेत. आधुनिक तंत्रज्ञानामुळे श्रमाची बचत होते, तर जोडधंद्यामुळे शेतीला शाश्वत आधार मिळू शकतो. मंडळी, कमी खर्चात आधुनिक शेतीचा विचार करता यामध्ये ठिबक सिंचन आहे, सेंद्रिय शेती आहे आणि माती परीक्षण सारख्या विषयांचा समावेश होतो, ज्यामुळे खताचा आणि पाण्याचा अवाजवी खर्च कमी करता येऊ शकतो. शेतीपूरक जोडधंद्याचा विचार केला तर यामध्ये दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन किंवा मधुमक्षिका पालन यासारख्या उद्योगाची माहिती घेता येईल, जो संकटाच्या काळात शेतकऱ्याला रोख उत्पन्न मिळवून देण्यात मदतीचं होईल. मंडळी, त्यासोबतच याबरोबर विचार केला तर मूल्यवर्धन आणि प्रक्रिया. पिकवलेला माल तसाच न विकता त्यावर प्रक्रिया करून, उदाहरणार्थ हळद पावडर, फळांचा रस, अधिक नफा कसा मिळवता येईल यावर पण आपण विचार करू शकतो. मंडळी, एकंदरीत जर बघितलं तर शेतकरी आत्महत्या हा समाजाचा, देशाचा आणि जगाचा सुद्धा अत्यंत मोठा प्रश्न आहे. तो कमी करण्यासाठी सर्व सजग माणसांनी, कुटुंबातल्या लोकांनी आणि समाजातल्या लोकांनी त्यांना मदत करणं, त्यासोबतच बँकांचं व्याजदर कमी होणं आणि सक्तीची वसुलीसुद्धा थांबवणं अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्याला जर आधार मिळाला तरच खऱ्या अर्थानं जगातल्या सगळ्या लोकांना अन्नधान्य मिळणार आहे. म्हणून शेतकरी आत्महत्या कमी होण्यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न करावेत. त्यासोबतच शेतकऱ्यांना हात जोडून आमची विनंती असणार आहे की तुमच्याकडे आलेल्या प्रत्येक प्रश्नाला आज ना उद्या उत्तर मिळणार आहे. त्यामुळं गांगरून जाऊ नका, खर्चावर नियंत्रण घ्या, आधुनिक शेतीची जोड करा, जोडधंदे त्यासोबतच घ्या आणि विशेष म्हणजे कुठलाही ताणतणाव न घेता आपली दैनंदिन कामं करा. निश्चितपणे तुम्ही कर्जमुक्त होणार आहात आणि त्यासाठीच कधीही आत्महत्येचा मनात विचार आणू नका. धन्यवाद. मंडळी, आपण ही चर्चा ऐकली आणि ही चर्चा होती चर्चा तुमची आमची या सदराखाली आणि या यूट्यूब मालिकेचं नाव आहे, अर्थात यूट्यूबचं नाव आहे Sarvdarshan. तर मंडळी, अद्यापर्यंत जर Sarvdarshanचं सबस्क्राईब आपण केलं नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. यासारखे सुंदर व्हिडिओ पहा, ज्ञान आणि मनोरंजन करून घ्या आणि त्यासोबतच आवडलेले सगळे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.